महाभारतात कौरव पांडवांचे युद्ध झाले. ते युद्ध संपल्यानंतर जेव्हा श्रीकृष्ण द्वारकेला परत आले तेव्हा रुक्मिणी आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये झालेला हा संवाद. श्रीकृष्ण महाभारताच्या युद्धानंतर द्वारकेत परत आल्यावर रुक्मिणी खूप संतापली होती आणि रागाच्या भरात तिनं श्रीकृष्णाला विचारले, बाकी सर्व काही ठीक आहे, पण द्रोणाचार्य आणि भीष्म पितामह यासारख्या धार्मिक असणाऱ्यांच्या हत्येचे समर्थन आपण कसे काय केले? तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, हे खरे आहे की या दोघांनी आयुष्यभर धर्म पाळले, परंतु त्यांनी केलेल्या एका पापामुळे त्यांनी आपले सर्व पुण्य गमावले. तेव्हा रुक्मिणीने विचारले, ती पापे कोणती? श्रीकृष्ण म्हणाले, ज्यावेळेस द्रौपदीचे वस्त्रहरण होत होते त्यावेळेस ते दोघे त्या राजसभेत उपस्थित होते. दोघे मोठे होण्याच्या नात्यानं ते दुशासनाला आज्ञा देऊ शकले असते, पण त्यांनी असे केले नाही. या पापामुळे त्यांचा धर्म लहान झाला. तेव्हा रुक्मिणीनं विचारलं, कर्णाचा मृत्यू का झाला? तो तर आपल्या दानशूरपणासाठी प्रख्यात होता आणि कुणीही त्याच्या दारातून रिकाम्या हाती परतलं नाही, मग त्याचा काय दोष होता? श्रीकृष्ण म्हणाले, खरं तर तो आपल्या दानशूरपणासाठी प्रख्यात होता. त्याने कधीही कुणाला नाही म्हटले नाही. पण जेव्हा सर्व योद्ध्यांशी लढून अभिमन्यू घायाळ होऊन रणांगणात पडलेला होता तेव्हा त्यानं जवळ उभ्या असलेल्या कर्णाकडे पाणी मागितले. कर्ण जिथे उभा होता तिथे जवळच पाण्याचा खड्डा असूनही त्याने मरत असलेल्या अभिमन्यूला पाणी पाजले नाही. म्हणूनच त्याचे सर्व पुण्य नष्ट झाले आणि नंतर त्याच खड्ड्यामध्ये त्याच्या रथाचे चाक अडकले, ज्यामुळे त्याचे प्राण गेले. महाभारतात कर्ण सर्वात जास्त शक्तिमान योद्धा होता. कर्णाला कशा प्रकारे काबूत ठेवायला पाहिजे हा कृष्णासाठी देखील चिंतेचा विषय होता. पण कर्ण दानवीर, नीतिमान, विश्वासू आणि संयमशील व्यक्ती होता. या सद्गुणांमुळेच त्याचा घात झाला. कसा ते बघा. खालील घटना ऐकल्या की तुमच्या लक्षात येईल कर्णाच्या काय चुका झाल्या ज्यामुळे त्याला मृत्यू प्राप्त झाला. कर्णाने केलेली पहिली चूक, ब्रह्मास्त्र.
त्या काळात द्रोणाचार्य, परशुराम आणि वेदव्यास यांना ब्रह्मास्त्र कसे चालवायचे आणि कुणाद्वारे ब्रह्मास्त्राचा उपयोग झाल्यानंतर त्याला कसे प्रत्युत्तर द्यावे हे ज्ञान अवगत होते. त्यांनी ही विद्या आपल्या शिष्यांना प्रदान केली होती. त्यातूनही कशा प्रकारे ब्रह्मास्त्राला अपयशी करणे हे फारच कमी शिष्यांना लक्षात होते. द्रोणाचार्यांनी कर्णाला शिकवण्यास नकार दिल्यानंतर त्याने त्यांचे गुरु असलेल्या परशुरामांकडनं ब्रह्मास्त्र विद्या मिळवली. परशुराम केवळ ब्राह्मणांनाच शस्त्रास्त्रशास्त्र विद्या शिकवत असल्यानं कर्णाने असत्य बोलून त्यांच्या आश्रमात प्रवेश मिळवला आणि ब्रह्मास्त्राची प्राप्ती करून घेतली. परंतु त्यानंतर एकदा परशुराम कर्णाच्या मांडीवर डोके ठेवून झोपले असताना एका भुंग्यानं त्याची मांडी पोखरण्यास सुरुवात केली. गुरूंची झोपमोड होऊ नये म्हणून कर्णाने त्या वेदना सहन केल्या, परंतु रक्ताचा ओघळ लागून परशुराम जागे झाले. एक ब्राह्मण एवढ्या वेदना सहन करू शकत नाही हे लक्षात येताच त्यांनी कर्णाचे खरे कुळ विचारले. जेव्हा क्रोधित परशुरामांना सत्य कळले तेव्हा त्यांनी कर्णाला शाप दिला की ऐन युद्धप्रसंगी तुला ब्रह्मास्त्राचे स्मरण होणार नाही. पण आता प्रश्न असा होता की जर त्याने खोटं बोललं नसतं आणि खरं सांगितलं असतं तर परशुरामाने त्याला विद्या शिकवली असती का? आपण त्याला चूक म्हणू शकतो का? कर्णाने केलेली दुसरी चूक, कवच आणि कुंडल. कृष्णाला हे ठाऊक होते की जोपर्यंत कर्णाजवळ त्याचे कवच आणि कुंडल आहे तोपर्यंत त्याला कुणी मारू शकत नाही. अशात अर्जुनाच्या सुरक्षेची काहीही खात्री नाही. इकडे इंद्र चिंतेत होते, कारण अर्जुन हा त्यांचा पुत्र होता. कृष्ण आणि देवराज इंद्र दोघांना माहीत होते की जोपर्यंत कर्णाजवळ कवच आणि कुंडल आहे तोपर्यंत युद्धात तो अजय राहील. तेव्हा कृष्णाने देवराज इंद्राला एक उपाय सांगितला. मग देवराज इंद्र एका गरीब ब्राह्मणाचे रूप घेऊन कर्णाकडे आले. कर्णाला त्याच्या कवच कुंडलांचे दान मागितले. कवच कुंडलांमुळे आपण युद्धात अजिंक्य आहोत हे माहीत असूनही कर्णाने आपले कवच कुंडले कापून इंद्राच्या स्वाधीन केले. त्याच्या ह्या दानशूरपणावर प्रसन्न होऊन इंद्राने त्याचा रक्तबंबाळ देह पूर्वीसारखा केला आणि युद्धात एकदाच वापर करण्यासाठी एक शक्ती वैजयंती अस्त्र कर्णाला दिले.
कर्ण काही बोलण्याच्या आधीच देवराजाने ते वज्रशक्ती तेथे ठेवून तेथून धाव घेतली. कर्णाने आवाज दिल्यानंतर देखील ते थांबले नाहीत. त्यामुळे कर्णाला त्या वज्रशक्तीला स्वतःकडे ठेवावे लागले. पण जसे दुर्योधनाला हे कळले की कर्णाने आपले कवच कुंडल दान केले आहे, तर त्याला सुचेनासे झाले. त्याला असे वाटू लागले की आता हस्तिनापुराचे राज्य त्याच्या हातातून जात आहे. पण जेव्हा त्याने ऐकले की कवच कुंडलांच्या बदली त्याला वज्रशक्ती मिळाली आहे, तेव्हा त्याच्या जीवात जीव आला. कर्णाने केलेली तिसरी चूक, सर्प आणि कर्ण. ही कथा लोककथेवर आधारित आहे. असे मानले जाते की युद्धादरम्यान कर्णाच्या तुनीरमध्ये एक फारच विषारी साप येऊन बसला होता. तुनीर अर्थात जिथे तीर ठेवतो ही पाठीवर बांधलेली असते. कर्णाने जेव्हा एक तीर काढायचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या हातात तीराच्या जागेवर साप आला. तेव्हा कर्णानं त्याला विचारले, तू कोण आहेस आणि येथे कसा आला? तेव्हा सर्प म्हणाला, हे दानवीर कर्णा, मी अर्जुनाचा बदला घेण्यासाठी तुझ्या तुनीरमध्ये जाऊन बसलो होतो. कर्णाने विचारले, का? यावर सर्प म्हणाला, राजन, एकदा अर्जुनाने खांडव वनात आग लावली. त्या आगीमध्ये माझी आई जळून मरण पावली. तेव्हापासून माझ्या मनात अर्जुनासाठी विद्रोह आहे. मी त्याचा प्रतिशोध घेण्याची संधी शोधत होतो आणि आज मला ही संधी मिळाली आहे. काही वेळ थांबून सर्प म्हणाला, तू मला तीरेच्या जागेवर चालव, मी सरळ अर्जुनाला डसून घेईल आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू होईल. सर्पाची गोष्ट ऐकून कर्ण सहजतेने म्हणाला, हे सर्पराज, तुम्ही हे चुकीचे कार्य करत आहात. जेव्हा अर्जुनाने खांडव वनात आग लावली होती तेव्हा त्याचा उद्देश तुझ्या आईला मारायचा नव्हता. अशात मी अर्जुनाला कसा दोषी मानू? दुसरे म्हणजे अनैतिकरित्या विजय प्राप्त करणे माझ्या संस्कारामध्ये नाही. म्हणून तू परत जा आणि अर्जुनाला कुठलेही नुकसान पोचवू नको. सर्प तिथून निघून गेला व अर्जुनाला मारण्याची एक संधी कर्णाने गमावली. कर्णाने केलेली चौथी चूक, ब्राह्मणाचा शाप. परशुरामाच्या आश्रमातून शिक्षा ग्रहण केल्यानंतर कर्ण वनात भटकत होता. या दरम्यान तो शब्दभेदी विद्या शिकत होता. एक दिवस जेव्हा तो या विद्येचा अभ्यास करत होता तेव्हा एका गायीच्या वासरावरती इतर पशु समजून शब्दभेदी बाण चालवतो आणि या बाणामुळे ते वासरू मरण पावते.
तेव्हा त्या गाई वासरूंचे स्वामी ब्राह्मणानं कर्णाला शाप दिला की ज्या प्रकारे तू एक असहाय्य वासराला मारले तसेच एक दिवस तूही मरण पावशील. जेव्हा तू स्वतःला असहाय्य अनुभवशील तेव्हा तुझे लक्ष आपल्या शत्रूपेक्षा एखाद्या दुसऱ्या कामात असेल. कर्ण आणि अर्जुनाची अखेरीस युद्धभूमीवरती गाठ पडली. दोघेही तुल्यबळ योग्य असल्यानं त्यांचे युद्ध खूप वेळ चालले. परंतु अखेरीस कर्णास ब्राह्मणाने दिलेल्या शापामुळे त्याच्या रथाचे चाक युद्धभूमीवर झालेल्या चिखलात अडकून पडले आणि त्याचा रथ जागेवरच अडकून पडला. चाक काढण्यासाठी म्हणून धनुष्य खाली ठेवून कर्ण रथातून खाली उतरला. निशस्त्र कर्णावर वार करण्यास अर्जुनाने नकार दिला, परंतु द्रौपदी वस्त्रहरण आणि अभिमन्यू मृत्यूप्रसंगी कर्णाच्या सहभागाची कृष्णानं अर्जुनाला आठवण करून दिली आणि कर्णावरती हल्ला करण्यास सांगितले. स्वतःच्या रक्षणासाठी कर्णाने ब्रह्मास्त्र मंत्राचे स्मरण करण्यास सुरुवात केली, परंतु परशुरामांच्या शापाप्रमाणे त्याला मंत्राचे स्मरण झाले नाही आणि अर्जुनाचा अंजलिक बाण त्याच्या कंठात घुसला. आता कर्णाने केलेली पाचवी चूक, कुंतीला दिलेले वचन. भीष्मशय्येवर पडलेले असताना भेटायला आलेल्या कर्णाच्या शौर्याचे स्तुती करून कुंतीनं कर्णाला त्याचे जन्मरहस्य सांगितले आणि पांडवांच्या व धर्माच्या बाजूले लढण्याचा सल्ला दिला. परंतु कर्णाने परत एकदा मित्र कर्तव्याला जागवण्याचे ठरवले. तेव्हा कुंती म्हणाली की तू आपल्या भावांना मारशील का? तेव्हा तिच्या विनंतीला मान देऊन कर्णाने अर्जुन सोडून बाकी पांडवांना युद्धात न मारण्याचे तिला वचन दिले. कर्णाने त्यानंतर युद्धात अर्जुन सोडून सर्व पांडवांना गाठून त्यांचा पराभव केला, परंतु कुंतीला दिलेल्या वचनाला जागून त्यानं सर्व पांडवांना जिवंत सोडून दिले. अशा प्रकारे अंत होण्यासाठी त्याचे सद्गुणच त्याला कारणीभूत ठरले. म्हणून इतका दानशूर असूनही कर्ण कौरव पांडवांच्या युद्धामध्ये मारला गेला. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की.